iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
पोलीस अधिकारी श्रीमती राजश्री पाटील व उंब्रज पोलीस स्टेशनचे श्री रवींद्र भोरे साहेब यांच्या मार्गदर्शनातून कोणेगावच्या आरोपीला शिक्षा व फिर्यादीला न्याय मिळाला. सातारा कराड तालुक्यातील उंब्रज पोलीस स्टेशनने दिलेल्या माहितीवरून कराड तालुक्यातील कोणेगाव येथे किरकोळ वादातून तरुणावर चाकूने व लोखंडी रॉडने प्राणघातक हल्ला करणाऱ्या तिघा आरोपींना कराड येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश दिलीप पतंगे यांनी 3 वर्षे सश्रम कारावास व प्रत्येकी 10,000 रुपये दंड अशी शिक्षा 6 डिसेंबर रोजी सुनावली. तसेच दंड न भरल्यास एक वर्ष साध्या कारावासाची शिक्षा भोगावी लागणार आहे. तसेच आरोपींनी पीडित फिर्यादीला 15,000 रुपयाची नुकसान भरपाई देण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. याबाबत उंब्रज पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री रवींद्र भोरे साहेब यांच्याकडून मिळालेल्या माहितीवरून फिर्यादी सतीश तुकाराम जाधव, वय 25 वर्ष, राहणार कोणेगाव, तालुका कराड हा एका विधी संघर्ष बालकाच्या वागण्याबाबत त्याच्या मामाकडे तक्रार करण्यासाठी गेला असता आरोपी अक्षय संतोष पवार वय 21 वर्ष, नवनाथ शामराव बाईंनी वय 35 वर्ष व बापूसाहेब महिपती बाईंग वय 34 वर्ष यांनी त्याच्याशी वाद घालत त्याच्यावर हल्ला केला. वादामध्ये आरोपी अक्षय पवार याने "तुला जिवंत ठेवत नाही" असे म्हणत फिर्यादीच्या पाठीवर चाकूने भोकसले व इतर दोन आरोपींनी लोखंडी रॉडने मारहाण करून गंभीर दुखापत केली. यामध्ये फिर्यादी गंभीर जखमी होऊन फ्रॅक्चर झाला होता. सदरची घटना 13 नोव्हेंबर 2019 रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास बाळू नलवडे यांच्या त्रिमूर्ती किराणा दुकानासमोर घडली होती. याबाबतची फिर्याद उंब्रज पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक 458/2019 रोजी दाखल झाला होता. 14 नोव्हेंबर 2019 रोजी रात्री आरोपींना अटक करण्यात आली होती. यामध्ये एकूण 12 साक्षीदार तपासण्यात आले होते. फिर्यादी, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, वैद्यकीय अधिकारी आणि तपासी अधिकारी प्रवीण जाधव, सतीश मयेकर यांच्या साक्षी महत्त्वपूर्ण ठरल्या. सदर गुन्ह्याचा तपास उंब्रज पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक PS Jadhav यांनी केले. सरकारी बाजूने MV Kulkarni यांनी काम पाहिले. पोलीस अधिकारी श्रीमती राजश्री पाटील व पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांनी मार्गदर्शन केले. त्यामुळे 6 डिसेंबर 2025 रोजी अतिरिक्त सत्र न्यायाधीश दिलीप पतंगे यांनी आरोपीला 3 वर्षे सश्रम कारावास व प्रत्येकी 10,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली व फिर्यादीला 15,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले. या निकालामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करून उंब्रज पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब व पोलीस अधिकारी श्रीमती राजश्री पाटील यांचे नागरिक कौतुक करत आहेत. इंडिया न्यूज 28 सातारा जिल्हा हेड प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.